जय शिवराय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता नमो शेतकरी सन्मान निधी व पी एम किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत आता नवीन हा जी आर हा प्रदान करण्यात आलेला आहे. तेरा डिसेंबर रोजी हा जी आर हा जाहीर करण्यात आला. या जी आरमध्ये कोणती कोणती उपयुक्त माहिती आहे व कोणते कोणते अपात्र जे शेतकरी होते, ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत काही लाभ मिळत नव्हता व कोणते शेतकरी कोणत्या कारणामुळे अपात्र राहिले ते देखील यामध्ये सर्व नमूद आहे. तर या जी आरमध्ये कोणती उपयुक्त माहिती आहे ते सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत किंवा या समोरील हप्त्याचं नियोजन केले आहे नमो शेतकरी सन्मान निधी व पी एम किसान निधीचे, त्यासंबंधित देखील संपूर्ण अपडेट हे आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणी केंद्र शासनाकडून वेळोवेळी हा आढावा घेतला जातो. तर ही योजना एक दोन दोन हजार एकोणवीसपासून राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. तर यामध्ये कुट प्रति शेतकरी कुटुंबांना दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे वितरित केला जातो. तर यामध्ये तीन हप्त्याचे एकूण सहा हजार रुपये प्रतिवर्षी. त्यासोबतच या योजनेअंतर्गत नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही देखील या योजनेमध्ये निधीची भल भर घालणारी योजना हे राज्यामध्ये राबवली गेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्याची सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत आता कोणते कोणते कारण आहे की कोणत्या कारणापासून शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ कित्येक शेतकऱ्यांना मिळत नाही, त्याच्या संपूर्ण बाबी व त्यासाठी कोणती उपाययोजना राज्य शासनाने केलेली आहे ते देखील इथं समोरनं नमूद आहे. तर शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये वित विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या अभावी लाभापासून लाभार्थी वंचित, ई के वाय सी प्रमाणीकरण, बँक खाते आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, त्यासोबतच लाभार्थी भौतिक तपासणी करणे, चुकीचे अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, जे काही चुकीने अपात्र केलेली आहे त्यांना लापा त्या लाभार्थ्यांना लाभ मिळण्यासाठी पात्र करणे, जे लब मयत लाभार्थी आहे ते पोर्टलवर नोंद घेणे, त्यासोबतच म मयत लाभार्थ्याच्या वारसाची नावे नव्याने नोंदणी करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणीअंती मान्यता प्रदान करणे किंवा त्यांना नाकारणे या बाबीत प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केल्या. या इतर ज्या काही चुका आहे या चुकामुळे या या सर्व बाबीची वेळेवर कागदाची पडताळणी किंवा होत नाही, त्यामुळे प्रत्येक शेतकरी लाभार्थी ह्या योजनेपासून ल वंचित राहतो. यामुळे या योजनेची कामाची व्याप्ती व प्राथमिक पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेले पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेले चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव ह्या मान्यता केलेली आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये चारशे अकरा मनुष्यबळाच्या हे घेण्यास मान्यता देण्याबाबत शासन हा विधान विचारधारणा होती. त्यामुळे आता यासाठी मान्यता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आता प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी चारशे अकरा पदसंख्या आता हे भरणार आहे. त्यामुळे आता ही म ही योजना ही पारदर्शकतेमध्ये आता ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत लाभ मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना वेळेवर लाभ मिळू शकेल. यासाठी हे प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा स्तरावर नोडल अधिकारी असेल, तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल, यामध्ये सर्व आता संगणक संचालक, कार्यालयीन सहाय्यक असे पदे, तंत्रसहाय्यक असे पदे भरून शेतकऱ्यांना ती योजना पारदर्शकतेमुळे व त्या शेतकरी हा जर खरंच लाभापासून पात्र असेल तर त्या शेतकऱ्यांना लाभ हा मिळाला पाहिजे. यासाठी ही पारदर्शक योजना ही राबवण्याचा मानस आता राज्य सरकारने केला आहे. यामुळे तेरा डिसेंबर रोजी हा जी आर निर्गमित केला आहे. तर आता चारशे अकरा मनुष्यबळ सेवा यंत्रणेमध्ये उपलब्ध करून देण्यास मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.